हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. हा एक छोटासा पण स्वीटचा ब्लॉग होणार आहे, कारण आपला आजचा स्पेशल ब्लॉग आहे तो म्हणजे आपण आज असा एका व्ह्यू पॉईंटवर जाणार आहोत, म्हणजे अगदी समुद्राच्या समुद्रकिनाऱ्यावर, पण असा समुद्रकिनारा जिथे की फिल्मची शूटिंग झालेली होती. ते कोणत्या फिल्मची शूटिंग झाली, अतिशय म्हणजे फेमस फिल्मची शूटिंग आहे ती. तर ती कोणती आहे, काय आहे, तुम्ही या ब्लॉगमध्ये बघा, तुम्हाला खूप आवडेल. अगदी छोटासा पण मस्त ब्लॉग आहे आणि हे व्ह्यू, ही जागासुद्धा अतिशय सुंदर होती. इथे पार्किंगची स्पेशल व्यवस्था होती.
हा आहे मरीन ड्राइव्ह, तिथे की Munna bhai M B B S शूटिंग झाली होती असं म्हणणं आहे यांचं, आणि झालीच असेल. हा मस्त मोठा झाड आहे इथे वडाचा आणि हा एरिया मस्त.
तर आपण आलो आहोत ते म्हणजे मरीन ड्राईव्हला. आणि मरीन ड्राईव्हला बघा अतिशय सुंदर व्ह्यू आहे, अगदी रस्त्याच्या मध्येच आहे मरीन ड्राइव्ह. आणि इथे अशी फिल्म, इथे एक वडाचं झाड आहे आणि त्याच्यावर असे कावळे ज्यांचा आवाज असा मस्त येत होता. आणि त्याचबरोबर इथे म्हणजे उन्हामधनं इथे एवढं मोठं झाड होतं, इथे बसल्यावर इतकं शांत वाटत होतं मनाला, असं वाटत होतं इथून कुठेही जावं असं. तर थोडंसं तर आम्हाला तर इतकं छान वाटतं खूपच. आणि बघा अशा प्रकारे जे आता आई वगैरे बसून आहेत त्याच पोझिशनमध्ये Munna bhai M B B एसमध्ये संजय दत्त बसलेले होते. म्हणजे ते ते मुन्नाभाई जे मुन्नाभाईचे काही कॅरेक्टर केलं आहे ते ते बसलेले होते आणि त्यांचंसुद्धा असंच म्हणजे अशाच पोझिशनने ते बसलेले होते. आणि अशी फिल्मची शूटिंग होती, ते आपली दारूची बॉटल घेऊन अशी बसलेले होते आणि अशी त्यांची तुम्ही पिक्चर बघा, तुम्हाला नक्कीच समजेल. तर इथे खूप सुंदर, म्हणजे मी सांगितल्याप्रमाणे आज ऊन तर आहेच आहे, पण इथे झाड आहे जे सुकून देत आहे या उन्हामध्ये सुद्धा. आणि त्या फिल्मची शूटिंग झाली आहे म्हटल्यावर म्हणजे आणखी ते एक उत्साह वाढला की चला बघूया. अगदी छोटंसंच होतं, अगदी मरीन ड्राईव्हच्या असं रस्त्यावरची एका साईडनी असे ते बनवलेले होते, जिथून जेणेकरून तुम्हाला चालता येतं आणि राहता म्हणजे उभे राहता येतं. तर असं वाटत असेल की ते साईडने समुद्र आहे, अगदी समुद्र थोडासा दूर आहे. बघा इथे आहे गोटे आणि या गोट्यावर सुद्धा भरपूरशा फिल्मची शूटिंग झालेली आहे, म्हणजे खूपशा फिल्मची शूटिंग या गोट्यांवर सुद्धा झालेली आहे. आणि इथे पण मात्र आता इथे कोणीच नव्हतं, कारण इथे गोट्यांवर बसायची परमिशन नाही आहे, कारण की साईडने अगदी समुद्र आहे, तर त्या-, त्याच्यामुळे तिथे बस बसायची वगैरे काही परमिशन नाही आहे. पण इथे हा जो प जो त्यांचा एरिया त्यांनी बनवलेला असं बसायसाठी, तो इतकं मोठा आहे की तुम्ही तिथे बसू काय झोपूही शकता, अशा प्रकारे ते आहे. आणि उन्हामध्ये सावली देणारे हे झाड अतिशय सुंदर झाड, आणि इथे तुम्ही कसेही फोटो काढा ते सुंदरच येत होते, म्हणजे त्याचं काय फोटो काय म्हणायचं कामच नाही, इतके सुंदर फोटो येत होते. आणि आम्ही सगळेजण एका रांगेत बसलेलो होतो, पण इथून काही उठायची कोणाचीच इच्छा होत नव्हती, सगळेजण बसलेले आणि सगळेजण साईडचा व्ह्यू बघत आहे. तिथली हवा जी गार वारा येत आहे तो तो वारा, समोर साईडचं झाड, झाडाची सावली आणि अतिशय शांतता. म्हणजे इथून असं वाटत होतं फक्त समुद्राचा लाटांचा आवाज आणि कावळ्यांचा चिमण्यांचा आवाज आणि त्या झाडांची सुंदरता.
मागचा एरिया
आणि येण्या जाणाऱ्यांची गर्दी होती, पण मात्र खूप शांतता होती इथे.
संजय दत्त बसला होता Munna bhai M B B S, तो आहे इथे.
म्हणजे रोड भरपूर दूर होते आणि इथे पार्किंगचं थोडीशी व्यवस्था म्हणजे थोडीशी दूर पार्किंग असं गोल फिरून जावं लागलं आम्हाला.
मस्त बस.
पण मात्र इथे आलो आणि खूप खरंच खूप छान वाटलं. तर तुम्हीसुद्धा नक्की याल तर नक्की हा मरीन ड्राईव्हचा एरिया बघा, तुम्हाला खूपच आवडेल, खूपच. तर अशा प्रकारे आता आयूला काय झालं होतं माहीत नाही, तोही असा बसला की आता त्यालाही उठावं असं वाटत नव्हतं. तर आम्ही मस्त बघितलं, इथे कबूतर होते जी की जवळजवळ येत होती आणि ते कबूतर दाणा खात होती आणि जसं त्यांच्या जवळ जावं ती उडूनसुद्धा जात होती. इथे एका रांगेत मस्त झाडं लावलेली होती आणि समोर हॉटेल होतं. त्या हॉटेलबद्दलही आम्हाला माहिती देणे दिलेली होती. तर त्या हॉटेलबद्दल असं म्हणणं होतं की तिथे एका दिवसाची चायचा खर्च म्हणजे आम्ही जे राहिलो त्या दिवसाचा एका दिवसाचा खर्च आहे असा काहीतरी होतं. आणि त्यानंतर मग आणखी आम्ही निघालो, ते म्हणजे आणखी आम्ही समोर समोर आम्हाला आता आम्ही याच्यानंतर बघणार आहोत ते म्हणजे नेत्यांची वगैरे घरं, तर राजनेत्यांची. तर तुम्ही नक्की समोरचे येणारे ब्लॉग बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आम्ही कोणाकोणाचे घरं बघितले, कोणत्या कोणत्या नेत्यांचे घरं बघितले, कोणत्या कोणत्या फिल्म स्टारचे घरं बघितले, तीसुद्धा मी तुम्हाला माहिती देणार आहे समोरच्या येणाऱ्या ब्लॉगमध्ये. त्याच्यामुळे म्हणते की तुम्ही येणारे प्रत्येक ब्लॉग बघत जा, तुम्हाला खूप आवडेल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईबसोबत कमेंट करायला विसरू नका. आपला मुंबई स्पेशल ब्लॉग सुरू आहे आणि मुंबई स्पेशल सीझन सुरू आहे असं म्हणू शकतो, कारण हे पूर्ण ब्लॉग मी टाकणार आहे आता एकानंतर एक, एकानंतर एक. त्याच्यामुळे तुम्ही पूर्ण ही सिरीज बघा मुंबई मुंबई सिरीजची, तर तुम्हाला खरंच पूर्ण ब्लॉग खूप आवडेल. आणि इथे रस्त्याने जाता जाता असे हॉटेल्स आणि इथे आम्हाला खूपसे असे त्यांनी एक एक
हॉटेल्स असो किंवा स्टेडियम असो, त्यांनी आम्हाला जे जे रस्त्यामध्ये पडेल आणि जे जे आपल्याला दिसेल तर ते ते आम्हाला दाखवत होते की इथली सर्वात मोठी बँक कोणती, इथलं सर्वात मोठी बिल्डिंग कोणती किंवा क्रिकेटचा ग्राउंड कोणता, ते सगळ्यांबद्दल आम्हाला इथं जातांची सगळी माहिती देत होते. ज्या रोडवर जे पडत होतं तर ते ते त्याची त्याची माहिती आम्हाला देत होते. तर अशा प्रकारे आमचा हा ब्लॉग अतिशय सुंदर झाला. तर बाय फ्रेंड्स, भेटू.